बिग टीव्ही मराठी आपल्या सर्वांच स्वागत आपण बिग टीव्ही मराठी कदम पाहुयाला गेल्या बारा तेरा वर्ष पूर्वी ज्या वेळेस केली त्यावेळेस या फाउंडेशनच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या आमच्या तालुक्यातील माता भगिनीना कार्यक्रम सुरू केले आणि त्या तिचं व्यासपीठाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितले की पहिल्यांदा आम्ही गांडिया सुरू केला त्याचबरोबर असे तालुका तालुक्या तालुक्या बुलाना बुलाना एक संस्कृती पहिल्यापासून होती पण आज ती संस्कृती शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा आज आपल्याला बघायला मिळते आणि खऱ्या अर्थाने गेली नऊ वर्ष जिल्हा परिषद शाळेतील एक ते आठ वर्गाचे जे मुलं आहे त्यांना या ठिकाणी वही वाटप करतो अशा पद्धतीचे सामाजिक बांधिलकी म्हणून आज आम्ही हे कार्य करतो आज आमची या ठिकाणी आलेली पहिली जी जत तालुक्यातले तिच्या काळानं गुणांना सुद्धा वाव मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांचा विशेष सत्कार पाहिजे ठेवला आणि त्याला भरभरून तुम्ही सगळ्यांनी दिली त्यांचे रील्स आपण सगळी बघितली असताना त्यांचं पहिल्यांदा जे बघितलं ते मक्याच्या मक्याच्या धान्यावर त्यांनी पहिली रील्स बनवली पण ते रील्स बनवत असताना आपण आपल्या शेतात चालू ती रील बघितली मग नंतर एक एक मी त्यांच्या रील्स बघत गेलो आणि मग आमचे जे सोशल मीडियाचे रोहित शिंदे म्हणून आहे त्यांना बघित त्यांना मी सांगितलं की या भगिनीच की नेमकं प्रोफाईल काय आहे जरा चेक करा आणि मग मला सांगा आणि मग योगा योगानं ही भगिनी आमची जर तालुक्यात केली ज्या गावातून ह्या येतात त्या गावाची लोकसंख्या फक्तून वरवते 12000 आहे माझे सरपंच गोपीराम मुल्हे साहेब इकडे आहेत म्हणजे त्या गावाची लोकसंख्या नाही 12000 आणि मग अशा गावात अशी माझी एक भहिणीमी पुढे येते आहे तर तिला वाव देणे सुद्धा आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि या निमित्ताने आज तांचे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या या आमच्या तालुक्यातल्या माता भगिनी सुद्धा त्यांना लाईक करून आज त्यांचं एक हजारानं होईना कमीत कमी आज तुम्ही त्यांचे लाईक्स वाढवाल एवढीच या निमित्तानं विनंती करतो आज जर तालुका हा विस्तारानं मोठा असलेला तालुका ज्या आमच्या आशा भगिनी काम करत आहेत मॅडमने सांगितलं की शासकीय कोणती माहिती जर गोळा करायची असेल तर पहिला दोन आठवडा हे आमचे आशा आहे आम्ही ओरिसी काढतो मदत निसातो पण शासनाच्या माध्यमातून यांना जी मदत करायची आहे तिथं अखेरचं काम आजपर्यंत शासनाने घेतलेलं ही सुद्धा भूदेवाची मदत आज अधिकारी सिलेंडर व्यास मिटवलाय आपण जे काही तुम्ही जबाबदारी भरली येते ती पहिली जबाबदारी पहिल्यांदा कुणाकडनं करून तर या आमच्या अंगणवाडी सेवकांना आशा सेवकांकडनं एकीकडे आशा सेव आशा सेविका आमच्या आरोग्याची जबाबदारी सांभाळते आहे एकीकडे अंगणवाडी सेविका त्या गावाच्या सगळ्या म्हणजे प्रमुख घरांपासून त्या घरात जाऊन

अशा पद्धतीचा कार्यक्रम आमच्या फाउंडेशनने घेतला त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि या निमित्तानं तुम्हाला एवढंच अभिवशन राजकारण करत असताना आम्ही खऱ्या अर्थाने जर पुत्री या फाउंडेशनच्या माध्यमातून स्वीकारले तर ती सामाजिक बांधिकी सुद्धा आम्ही स्वीकारलेली आहे आणि त्या पद्धतीनेच आम्ही कार्यक्रम नुसता त्याला राजकीय उपयोग व्हावा म्हणून राजकारण आम्ही कार्यक्रम करत नाही त्यामुळं मी मनापासून सदस्यांना मनापासून धन्यवाद दे आणि मी आपल्याला एकच या निमित्तानं अभिवाचन हो देतो जिथं जिथं तुम्ही हात माराल तिथं तिथं आमचं सहकार्य तुम्हाला या निमित्तानं लाभेल एवढं या निमित्तानं मी आपल्याला अभिवाचन हो देतो